आता मित्रांनो, मी आलो होतो महिंद्राच्या शोरूमला. हे बघा, इथं सेकंड रोटर तितके लागले तितके पडलेले. हे रोटरची किंमत आहे 40,000 रुपये, 32,000 रुपये, हां, 45,000. म्हणजे सगळ्या रोटरची किंमत लिहून ठेवली. शक्तिमानचा आहे तो, महिंद्राचा आहे, जॉन डिअरचा बरं का. हा महिंद्राचा आहे 30,000. जॉन डिअरचा 5.5 फूट आहे, पाचच येईल वाटतं तो, 38,000. शक्तिमानचा मोठ्या हंडीमध्ये आहे, 60,000 किंमत आहे, 5.5 आहे, 6 फूट आहे. जॉन डिअर 60,000 रुपये. लागले तेवढे रोटे पडलेले इथं. ट्रॅक्टर दाखवतो तुम्हाला. न्यू हॉलंड आहे. कधीचं आहे ते? 2012चं आहे, 2,20,000. 2 11चं 2.5 लाख रुपये. सोनालिका आहे 12चं, 2.20, म्हणजे 2,20,000 किंमत आहे बरं का. 2012चं आहे. महिंद्रा आहे 2009चं, 1,70,000 रुपये. हे अंग्रेजच्या जमान्याचं आहे, 1,10,000 रुपये. हे 2,20,000 रुपये, म्हणजे 2011चं आहे. -2, याच्यावर लिहिलेलंच नाही कितीचं आहे इथं. हा, लिहिलेलं आहे 3.50, 3,50,000, 3,80,000. मॉडेल 2014चं आहे ते, -2 ते पण. 3,80,000, 14चं आहे. हे नवीन लावलं आहे बरं का, हे विकायला नाही आहे, त्यांच्या शोरूमचं आहे. इंडो फार्म, हे काही माहीत नाही, 1 लाख रुपयाचं आहे. 241 कधीचं आहे कुठे याच्यावर मेन्शनच नाही केलेलं कुठं काही. चांगलं आहे पण पण त्याच्यावर लिहिलेलं नाही आहे. महिंद्रा 2007चं, 1.5 लाख रुपये, 80,000 रुपये. 275, 2012चं आहे महिंद्रा 475, 2,30,000 रुपये. पॉवरटेक, याच्यावर पण नाही लिहिलेलं. हा, लिहिलेलं आहे समोर, 1 लाख रुपये. कधीच आहे ते नाही लिहिलेलं आहे. महिंद्रा 475, 1.90, 2011चं आहे. 2013, 13चं आहे, 3.5 लाख रुपये. कसं काय येतील नाही. हे नवीनच बघितलं. किती किंमत याची? 3,80,000 रुपये. 2019चं आहे. हो, एवढं हालत करून टाकली, बेकार आता चालवणार काही काही. हे विकलं बरं का, 1,75,000 याची किंमत, 1,60,000ला दिलं आहे. 2009चं आहे. पॉवरटेक 45, 445, 2010-11चं आहे, 2.40 किंमत आहे. आपलं फार्मट्रॅक आपलं नाही बरं का, अंग्रेज के जमाने काय नाही तर माणसाने सापडलं. 2008चं आहे, किंमतच नाही मेन्शन केलेली. हम्म.
रोटावेटर आहे, नागर आहे. 32,000 किंमत आहे नागरची. तिथे वेल्डिंग वाली थोडीशी, बाकी म्हणजे चांगलं आहे, चांगलं आहे. हे एक नागर आहे, 20,000 किंमत त्याची. हे नागर माझ्याकडे पण याला खूप वेल्डिंग केलेली आहे. इथून पण तुटलेलं आहे, हे कामच नाही. परत दाखवतो ट्रॅक्टर, थांबा. पॉवरटेक 45, पॉवरटेक 45, पॉवरटेक लय बरं का इथं. MH 19 Jalgaon passing. याच्यावर काही किंमत नाही टाकलेली. 575 आहे. नाही, हे पण 575 आहे. याच्यावर पण किंमत नाही बरं का. हां, याच्यावर आहे 2,30,000 रुपये. 2011चं मॉडेल आहे बरं का. सोनालिका RX 42, 4 lakh रुपये किंमत आहे. 20चं मॉडेल आहे. टायर गिर चांगले आहे. पुढचं टायर खराब आहे थोडे, मागचे चांगले, पण ते इतके नाही आहे. 30% टायर आहे त्याच्यावर. हे महिंद्रा, हे पण महिंद्रा टर्बो. हे कितीचं आहे? 2,10,000 रुपये, 3,38,000 रुपये. यो 575. नवीन रोटे पण आहे. हे घ्या, अर्जुन पाहिजे होता ना अर्जुन, 4,40,000. 16चं आहे, 2016. 575 21चं आहे, 4.25. 2016चं आहे, 3,20,000, 4.5 लाख रुपये. 2020चं 75. लागले तेवढे पडलेले इथं. छोटं पण आहे. 575. जॉन डिअर 5045. ह्याच्यावर मेन्शन नाही केलेलं आहे, म्हणजे आत्ताच आला असेल, लिहिलं नाही त्याच्यावर अजून. इकडे पण पडलेले. स्वराज तर भंगार होऊन गेले इथे पडले पडल्या. 1.5 लाख रुपयाचे बरं का, कोणाला पाहिजे असेल तर. 241 आहे, 1,70,000, 1.5 लाख रुपये. 2000चं आहे त्या मॉडेल, अंग्रेज के जमाने का. आणि हे -2, हे कधीचं आहे? 10चं आहे, नाही हां 11चं आहे, 11चं आहे. 2,10,000 किंमत त्याची. 36 आहे ते, -2 3600. 180, 2014चं. इतके सारे ट्रॅक्टर आहे. कुठे आहे माहिती आहे? सिल्लोडलाच आहे आपल्या. हे बघा, बळीराजा ट्रॅक्टर, बायपासला यशवंत कॉलेज समोर. यशवंत कॉलेज आहे ना आपलं, त्या समोर आहे.
उपनेर पण आहे त्यांच्याकडं. हे बघा, हे सर्व्हिसिंगला आलेलं आहे. हे पण एक विक्रीचं आहे. 2022-23चं आहे, 6,10,000 रुपये. म्हणजे याच्यात पण रेट होऊन जाता बरं का, असं नाही का तेच रेट धरून बसतात ते. खूप ट्रॅक्टर आहे इथं. चालत बाय, मग चाललो मी घरी.